नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे की सावली घरी एकटी असताना सावलीच्या मनात तिच्या आईवडिलांबद्दलचे विचार रेंगाळू लागतात. ते वारीला गेले असल्याने त्यांची काळजी तिला सतावू लागते. ते सुरक्षित असतील ना? त्यांना काही त्रास झाला नसेल ना? असे अनेक प्रश्न तिच्या मनात घर करून बसतात. या विचाराने ती इतकी अस्वस्थ होते की तिचे मन शांत राहत नाही. ती लगेचच विठुरायाच्या मूर्तीसमोर हात जोडून उभी राहते आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करू लागते. त्या क्षणी विठ्ठलाच्या गळ्यातील हार खाली पडतो. ही घटना सावलीच्या मनात भीती निर्माण करते. तिला वाटतं की हा काहीतरी अनर्थ घडण्याचं चिन्ह आहे आणि तिच्या मनात एक अनामिक धाकधूक सुरू होते. या भीतीने सावली लगेच सारंगकडे धाव घेते. तिला वाटतं की सारंगला आपल्या मनातील घालमेल सांगावी आणि त्याच्याशी बोलल्यावर कदाचित तिला बरं वाटेल. पण जेव्हा ती सारंगजवळ पोहोचते तेव्हा तो आपल्या कंपनीच्या कामासाठी एक महत्त्वाचा फोन कॉलवर व्यस्त असतो. तो एका गंभीर विषयावर बोलत असल्याचे पाहून सावली द्विधा मनस्थितीत पडते. आता त्याला त्रास द्यावा की नको, त्याला आपल्या मनातील चिंता सांगावी की नाही, असा विचार तिच्या मनात घोळू लागतात. सारंग महत्त्वाच्या बोलण्यात व्यग्र असल्याने त्याला व्यत्यय आणणं योग्य नाही असा विचार करून ती त्याला काहीही न सांगता तिथून निघून जाते. सारंगचा फोन कॉल संपल्यानंतर जेव्हा तो मागे वळून पाहतो तेव्हा सावली तिथे नसते. सावली आपल्याजवळ काहीतरी सांगायला आली होती आणि ती अशी अचानक का निघून गेली या विचाराने सारंगही गोंधळतो. त्याला तिच्या मनात काय चालू आहे याचा अंदाज येत नाही. दुसरीकडे सावलीचे आई वडील विठ्ठलाच्या वारीमध्ये चालत असतात. वारीचा लांबचा प्रवास आणि शारीरिक कष्ट यामुळे सावलीच्या वडिलाची तब्येत खूपच बिघडलेली असते. त्यांची प्रकृती खालावलेली असूनही विठ्ठलावरील अढळ श्रद्धेने ते वारी पूर्ण करण्याचा निश्चय करतात आणि पायी चालत राहतात. त्यांची ही परिस्थिती सावलीच्या चिंतेला आणखी वाढवणारी आहे. आता सावळ्याची जणू सावली मालिकेच्या पुढील भागात हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे की सावलीच्या वडिलाची खालावलेली तब्येत पूर्ण करण्याचा त्यांचा ध्यास यामध्ये सारंग आता त्यांना कशी मदत करणार, सारंग त्यांच्या मदतीसाठी पुढे येईल का आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सावली आपल्या आईवडिलांच्या मदतीसाठी सारंगची मदत घेईल का? सावलीच्या मनातले विचार आणि सारंगची भूमिका यावरच पुढील कथेचा प्रवास अवलंबून असेल. मित्रांनो, मालिकेचे असेच लेटेस्ट प्रोमो पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.